मंडळी, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून रेशन कार्ड धारकांना नवीन सहा लाभ मिळणार आहेत. हा लाभ मिळवण्यासाठी नवीन दोन अटी ह्या लागू करण्यात आल्या आहेत. तर जर तुम्हाला हे नवीन सहा लाभ घ्यायचे असतील तर तुम्ही या अटी आणि शर्ती या पूर्ण केल्या पाहिजे. आणि या ज्या अटी आणि शर्ती आणि हा जो लाभ आहे तो महाराष्ट्र राज्यातील सगळ्या रेशन कार्ड धारकांना, त्याच्यामध्ये पिवळे असेल, पांढरे असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल, या सगळ्यांना लागू करणार आहेत. तर मंडळी, हे दोन नियम कोणते आहेत किंवा या दोन अटी आणि शर्ती कोणत्या आहेत आणि हे नवीन सहा लाभ रेशन कार्ड धारकांना कोणते देण्यात आले आहेत या संदर्भात आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी हे सहा लाभ बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, रेशन कार्ड धारकांना पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सहा नवीन लाभ मिळणार आहेत, परंतु रेशन कार्ड धारकांना दोन नवीन नियम लावण्यात आले आहेत. तर ते कोणते आहेत ते बघूयात. एक नंबरचा नियम आहे ते म्हणजे एका कुटुंबातील एकाच व्यक्तीच्या नावे दोन किंवा दोनपेक्षा जास्त गाड्या असतील तर त्या कुटुंबाला रेशनचा लाभ मिळणार नाही व त्या व्यक्तीच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला रेशनचा लाभ मिळणार नाही असे अन्न व नागरी पुरवठा विभागाने जाहीर केले आहे. त्याचबरोबर दोन नंबरचा नियम आहे तो म्हणजे एकतीस मार्चपर्यंत ज्या रेशन कार्ड धारकाने ई के वाय सी केले आहे अशाच व्यक्तींना आता एप्रिल महिन्यामध्ये रेशनवरती धान्य मिळणार आहे. ज्या व्यक्तीने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ई के वाय सी केलेली नाही त्यांना या रेशन कार्ड धारकांना लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही ई के वाय सी केलं नसेल तर या संदर्भात जाऊन खात्री करणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघूयात की नवीन सहा लाभ कोणते आहेत. एक नंबरचा लाभ आहे ते म्हणजे खाद्य सुरक्षा सुधारणा. जे मासिक खाद्य रेशन दिले जाते त्यामध्ये पंचवीस टक्के अधिक वाढ केली जाईल किंवा जास्तीचे रेशन दिले जाईल असं शासनानं जाहीर केलं आहे. त्याचबरोबर पौष्टिक खाद्य, त्यामध्ये आपल्याला डाळ, तेल व अन्य पौष्टिक खाद्य दिले जाईल, जसे की सोयाबीन, मीठ असे अनेक पौष्टिक खाद्य समावेश केला आहे. त्याचबरोबर खाद्यपदार्थ गुणवत्ता पूर्ण मिळेल. त्याचबरोबर पंधरा एप्रिलपासून डिजिटल फॉर्मॅट रेशन कार्ड मिळणार आहे. मंडळी, पंधरा एप्रिलपासून सरकार प्रत्येक गावात मेडिकल कॅम्प घेऊन प्रत्येक रेशन कार्ड धारकाची आरोग्य तपासणी केली जाणार आहे. यामध्ये विविध आरोग्य तपासण्या केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर या आरोग्य तपासण्या टोटली फ्री असून त्याच्यावरती केले जाणारे उपचार हे पूर्णपणे मोफत केले जाणार आहेत. रेशन कार्ड धारकांनी ई के वाय सी करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नियमित दवाखाना खर्च सुद्धा सरकार कव्हर करणार आहे. त्याच्यामुळं आता रेशन कार्ड धारकांना कसल्याही प्रकारचा दवाखान्याचा खर्च करण्याची अजिबात गरज नाही व याचा लाभ पिवळ्या व केशरी रेशन धारकांना मिळणार आहे. मंडळी, त्याच्यानंतरचा चौथा लाभ आहे ते म्हणजे टेलिमेडिसिन सुविधा. म्हणजे सर्व रेशन कार्ड धारकांना आता टेलिमेडिसिनद्वारे ह्या वैद्यकीय सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी असेल, सल्ला असेल, ऑपरेशन असेल, हे व्हिडिओ कॉलिंगद्वारे म्हणजे महाराष्ट्रातील दुर्गम, अतिदुर्गम किंवा सर्व भागातील मंडळींना याचा लाभ मिळणार आहे. पाच नंबरचा लाभ आहे म्हणजे पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांच्या मुलांना दहावी व बारावीमध्ये वर्गात पहिले येतील त्यांना दहा हजार रुपये बक्षीस मिळणार आहे. म्हणजे ज्या मंडळींचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे आणि जर त्यांच्या मुलांनी दहावी किंवा बारावीमध्ये सर्वोत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले असतील तर अशा रेशन कार्ड धारकांच्या मुलांना दहा हजार रुपये रोख रक्कम मिळणार आहे. आणि सहा नंबरचा लाभ आहे ते म्हणजे फक्त पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड धारकासाठी आहे. त्यामधील पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे.